हॅलो गाईज, तर तुम्हाला पण माहिती आहे की माझा सूरज बरोबरचा म्हणजेच गोलीगत ह्याच्यासोबतचा जो प्रँक कॉल व्हिडिओ होता तो खूप व्हायरल गेला आणि त्याच्याबद्दलच मी थोडंसं सांगणार आहे, कारण मला ते खूप खटकतंय. कारण मला एक तर असं दुसऱ्यांच्या वाईट कमेंट ऐकायची सवयच नाही आहे. पहिली गोष्ट मी सांगते की त्याच्याबद्दलची थोडीशी, ज्यांना जे 80% लोक आहेत किंवा 90% लोक आहेत ना, मला ते चांगले कमेंट करतात. 10% लोकांना आहे ना असं वाटतं की मी त्याची चेष्टा केली किंवा त्याची मजाक घेतली गरिबाची, तो गरीब आहे ते एवढं पण नाही समजत का तुम्हाला, किंवा तुम्ही त्याच्यामध्ये अशा व्हिडिओमध्ये बोलले पैसे देतो मग द्या आता 5000 रुपये पाठवा. अरे पण तुम्हाला एवढं पण नाही समजत का मी काय व्हिडिओ बनवलाय? तो संपूर्ण व्हिडिओ पाहिलाच नाही, स्टार्टिंगचा जो व्हिडिओ पाहिला त्याच्यावरती तुम्ही कमेंट करून मोकळं झाले. मला एवढं सांगायचं त्याच्यावरती, मी स्टार्टिंगपासून सांगते मी काय केलं होतं की आत्ता हां काही जणांनी मला हे पण कमेंट केलं की तुला आत्ता फेमस होण्यासाठी तू व्हिडिओ का टाकला. तुम्हाला जर समजत नसेल तर मी एक सांगते की मी व्हिडिओ प्रँक कॉल व्हिडिओ 8 महिन्यापूर्वी माझ्या यूट्यूब चॅनलला अपलोड केला होता, म्हणजे ह्या यूट्यूब चॅनलला ज्या व्हिडिओवरती तुम्ही आता व्हिडिओ बघताय चॅनलवरती, तर 8 महिन्यापूर्वी मी हा व्हिडिओ यूट्यूबला अपलोड केला होता. त्याच्यानंतर त्याला व्ह्यूज होते 14 ते 15 हजार व्ह्यूज होते जेव्हा मी अपलोड केला तेव्हा. त्याच्यानंतर तो व्हिडिओ तिथं स्टॉप झाला, म्हणजे थोड्याशा व्ह्यूज वाढत होते. मग त्यानंतर सूरज जेव्हा बिग बॉसमध्ये गेला तेव्हा अचानक माझा व्हिडिओ व्हायरल झाला. व्हायरल झाला म्हणजे काही लोकांचे मला यूट्यूबच्या चॅनलचे नाव नाही घ्यायचे, तर त्यांनी माझा व्हिडिओ म्हणजे आवाज माझा फक्त आमचा कॉपी करून घेतला आणि त्यांच्या यूट्यूबला फेसबुकला वगैरे पोस्ट करून टाकला. तर त्याच्यामध्ये त्यांनी काय केलं, जे मी लास्टला बोलले, जे मी सूरजबद्दल वगैरे काय केलं काय झालं त्याच्या नेमकं काय झालं होतं त्या प्रँक कॉल व्हिडिओमध्ये जे होतं ना, जे महत्त्वाचा मुद्दा त्यांनी कट केलाय आणि जो मी स्टार्टिंगचा होता ना तो कट करून त्यांनी यूट्यूबला फेसबुकला जिथे ज्यांच्या चॅनल आहे तिथं अपलोड करून टाकला आणि तो व्हायरल गेला. आणि बऱ्याच लोकांना पूर्ण वाचलाच नाही, ऐकलाच नाही तो व्हिडिओ आणि डायरेक्ट कमेंट केले. आणि मला पण अशा आले 7-8 कमेंट आले की तुला समजत नाही का, चेष्टा करते, परत असं करू नकोस, आणि तू बोलली होती ना त्या व्हिडिओमध्ये 5000 दे, तर मग आता पाठव 5000, चल एखाद्याला जेवण देऊ शकत नाही का तू, किंवा अजून एक अशी कमेंट होती की तुला फेमस होण्यासाठी आत्ताच का व्हिडिओ टाकला. पहिली गोष्ट, मी व्हिडिओ माझ्या ओरिजिनल व्हिडिओ माझा व्हिडिओ मी माझ्या यूट्यूब चॅनलवरती 8 महिन्यापूर्वी अपलोड केला होता. आणि ते पण तुम्हाला सांगितलं की सूरज जेव्हा ह्याला बिग बॉस मराठीमध्ये गेला त्यामुळे तो व्हिडिओ एकदम व्हायरल झाला. त्याच्यानंतर मला हे सत्यता सांगायचे, मी थोडंसं माझ्याबद्दल सांगते की प्रँक कॉल व्हिडिओ मी कसा केला त्याला. तर पहिली गोष्ट, मी चॅनलला माझं यूट्यूब चॅनल ओपन केलं तेव्हा मी फक्त मोटिवेशनल व्हिडिओ दाखवत होते, मुलांच्या बाजूने बोलणारी, मग की मुलांबद्दल मोटिवेशनल व्हिडिओ अपलोड करत होते. असंच यूट्यूबला चॅनलला मी व्हिडिओ अपलोड करत करत इंस्टाग्रामला पण माझे थोडेसे फॉलोअर जास्त होते, त्यामुळे मला बरेच असे यूट्यूबर भेटले जे की ते प्रँक कॉल व्हिडिओ बनवायचे.
तर अचानक मला एक प्रँक कॉल, माझे फेमस असल्यामुळे अचानक माझ्याकडून माझा नंबर कोणीतरी घेतला दुसऱ्या एका यूट्यूब चॅनलला. मग त्यांनी माझा नंबर घेतला, मला प्रँक कॉल व्हिडिओ केला आणि त्याच्यानंतर मला सजेशन दिलं त्यांनी की तू पण असं प्रँक कॉल व्हिडिओ बनव, चॅनलची ग्रोथ लवकर होती, सबस्क्रायबर पण चांगले वाढतात. मग त्याच्यानंतर मी ठरवलं की चला आपण तर ते बोलतात तर त्यांचं पण चॅनल चांगला ग्रोथ झाला तर आपण पण करूया. आणि पहिली गोष्ट, मी स्टार्टिंगला सूरजला प्रँक कॉल केलेला नव्हता आणि सूरजचा माझ्याकडे नंबरसुद्धा नव्हता. आणि असं नका बोलू की त्यालाच प्रँक कॉल व्हिडिओ केला. माझ्या चॅनलला जाऊन पहा, अगोदर मी कुणाकोणाला प्रँक कॉल व्हिडिओ केला. मी फेमस लोकांना सगळ्यांना प्रँक कॉल व्हिडिओ केलेत. शुभांगी रणदिवे जी फेमस रील स्टार आहे, अक्षू जी फेमस रील स्टार आहे, नंदू मोरे, बालाजी गुरसाली, पण नंतर तुम्हाला बरेचसे असे प्रँक कॉल व्हिडिओ केले, माझ्या फ्रेंड्सवरती केले. नंतर मला सूरजचा नंबर भेटला आणि सूरजचा पण नंबर भेटल्यानंतर मी डायरेक्ट त्याला प्रँक कॉल व्हिडिओ केलेला नव्हता स्टार्टिंग. आणि शिंदा मावशीला पण मी प्रँक कॉल 3 व्हिडिओ केलेत आणि शिंदा मावशी पण एवढी ओळखीची झाली ना, आता मी डायरेक्ट जर कॉल केला ना, शिंदा मावशी लगेच उचललं की बोलती बोल की, कारण मी अशा डायरेक्ट कोणाला प्रँक कॉल व्हिडिओ नाही करत. शिंदा मावशीला पण जेव्हा मी केला ना प्रँक कॉल व्हिडिओ, तेव्हा पण त्याच्या अगोदर मी 3-4 वेळा त्याशी बोलले, त्याचा स्वभाव जाणून घेतला आणि मग मी प्रँक कॉल व्हिडिओ बनवला. मी प्रत्येकाला असे डायरेक्ट नाही करत कोणाला प्रँक कॉल व्हिडिओ, एखादी मजाक अशी नाही उडवत. त्याच्यानंतर मला सूरजचा नंबर भेटला, कारण आम्ही यूट्यूबर असे होतो ना, एकमेकाचे नंबर शेअर करायचो, भेटला की अरे मला ह्याचा भेटला, ह्याचा त्याचा भेटला, मी शेअर करून प्रँक कॉल व्हिडिओ बनवायचो. त्याच्यानंतर मला सूरजचा नंबर भेटला, मी सूरजला कॉल केला. सूरजनं स्टार्टिंगला काही उचलला नाही. आणि पहिली गोष्ट, तुम्ही जे सूरजला बोलता ना भोळा आहे वगैरे, साधा आहे, हां साधा आहे, भोळा नाही आहे तो. तो अनोळखी मुलांच्या अनोळखी नंबरच तो फोन उचलत नाही. एकदा मी 2-3 वेळा केला, माझा रिसीव्ह नाही केला, पण एकदा मी असंच सहज आठवड्यानंतर कॉल केला तर त्याने डायरेक्ट माझा कॉल रिसीव्ह केला. आणि त्याच्यानंतर आम्ही बोललो वगैरे. मी म्हटलं हा माझं पण इंस्टाग्राम असा असा अकाउंट आहे, असं तसं. मी म्हटलं मग तू का नाही पण मी बनवतो म्हटलं, पण एवढं आता नाही एवढं पहिल्यासारखं टिकटॉकसारखं असं. मी त्याचा स्वभाव जाणून घेतला. व्हिडिओमध्ये त्याचा स्वभाव अलग आहे, पण समोर बोलताना खूप छान बोलतो तो आणि खूप म्हणजे सिम्पल आहे, लगेच समजतं, आपल्यासारखाच आहे तो. त्याच्यानंतर मी त्याचा स्वभाव जाणून घेतला आणि मी एवढं पण बोललं की स्टार्टिंगला एकदा मी कॉल केलेला तरी पण तो कॉल रिसीव्ह नव्हता केला. तर तो मला एवढं पण बोलला की मी नवीन नंबर नाही कॉल उचलत, मला लय फोन येतात. मग त्याच्यानंतर मी प्रँक कॉल व्हिडिओ बनवायचं मग त्यानंतर ठरवलं की ह्याचा स्वभाव वगैरे सगळं समजावून घेतला. मग त्याच्यानंतर मी नॉर्मलच बोलत होते. मग तो हा माझा नंबर ओळखत होता आणि फोन पण लगेच उचलत होता. मग मी दुसऱ्या नंबरवरून त्याला प्रँक कॉल करण्याचा प्रयत्न केला. पहिल्यांदा 2 फोन त्याने माझे उचलले नाहीत. तिसऱ्यांदा मी ठरवलं की करायचं नाही तर त्याला ओरिजिनल माझ्या नंबरवरून कॉल करायचा की मी बोलते आणि मला प्रँक कॉल व्हिडिओ बनवायचा आहे ना, आपण करूया. तर तोपर्यंत त्याने तिसरा कॉल रिसीव्ह केला आणि मी प्रिपेअर नव्हते, म्हणजे मी काहीच तयारी केली नव्हती की त्याच्यासोबत आता मी बोलणार आहे. मग मी काय केलं की पटकन त्याने उचलल्यामुळे मला समजलं नाही काय बोलायचं. तर मी पटकन बोलले की माझं शूजचं दुकान आहे आणि सांगोला तर माझं गाव आहे, त्यामुळे मी अभिमानानं सांगू शकते ना एखाद्या प्रँक कॉल व्हिडिओ बनवत तर. मग माझं गाव सांगितलं आणि मला ओपनिंग आहे, मला काहीच समजलं नाही म्हणजे नेमकं त्याशी काय बोलायचं प्रँक कॉल करताना. तर मी केला कॉल वगैरे.
तो कॉल केल्यानंतर उचलल्यानंतर पटकन मला समजलं ना, मग मी सांगितलं की मी सांगोलची आहे आणि मला प्रँक, सॉरी, सांगोलची आहे आणि मी अशी अशी बोलते आणि माझं ओपनिंग करायचं. मग तो म्हटलं कशाच दुकानाचं? मी शूजचं. मग त्याला शूज समजलं नाही, मग मी बुटाचं म्हणलं. हां, आणि बुटाचं ह्याच्यावरनं पण सांगते, मला एक दोन कमेंट आमच्याच इथल्या आलेल्या, त्यांना मला सांगायचं आहे की मी प्रत्येकाला उत्तर देत नाही बसणार की त्यांचं असं म्हणणं होतं की तू व्हिडिओमध्ये चांगल्या दुकानाचं नाव सांगायचं ना, शूजचं चप्पलचं दुकानाचं नाव कशाला सांगितलं, ते आपला धंदा नाही आहे. त्यांना एवढंच सांगायचं आहे, हे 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 बदला तुम्ही फक्त, बाकी काय बदलू नका. कारण प्रत्येक तुम्ही सगळीकडे जावा, मेहनत करायची, काही काम केलं तरी आपल्याला फक्त पैसा कमवायचा आणि मेहनत करायची. असं आणि कुठं लिहिलेलं नाही आहे की हा व्यवसाय ह्यानेच करायचा, हा व्यवसाय ह्यानेच करायचा आहे. अरे किती जरी फेमस रील स्टार, किती जरी फेमस लोक आहेत, त्यांनी आज शूज ब्रँडेड वगैरे कपडे वगैरे सगळ्याचे धंदे टाकलेत आणि तुम्ही ते गावाला बसून हे असले हे बदला थोडंसं. त्यांना ते उत्तर द्यायचं आहे मला फक्त. आणि त्यानंतर मी सांगितलं शूजचं वगैरे. मग त्यानंतर मी असं ठरवलं की थोडासा प्रँक करायचा, मी लगेच सांगायचं त्याला की मी प्रँक कॉल व्हिडिओ केला आहे. मग त्यानंतर मी फीज वगैरे विचारली, तुम्ही तर तो व्हिडिओ ऐकलाच आहे की एवढा व्हायरल गेलेला आहे. त्यानंतर फीज वगैरे विचारली वगैरे. मला एवढं होतं की प्रँक कॉल एक 5 ते 6 मिनिटाचा बनवायचा होता, त्यामुळे मला थोडंसं खेचत न्यायचं होतं. मग झाला असा विषय की माझ्याकडून क्वेश्चन असा गेला त्याला की तू काय करतो वगैरे, रील वगैरे, जॉब वगैरे, म्हणजे असं कामाचं विचारलं मी. तर मग आवाज मी थोडासा वेगळा काढलाय त्याच्यातनं, माझा ओरिजिनल आवाज आणि तो वेगळा थोडासा वेगळा काढलाय टोन, कारण त्याला ओळखायला येईल म्हणून. पण त्याने काय ओळखलं नाही, तरी पण त्यामध्ये थोडा थोडासा माझा ओरिजिनल आवाज गेलेला आहे. मग त्यानंतर मी त्याला विचारल्यानंतर त्याने एकदम म्हणजे नाही का इमोशनलच करून टाकला तो व्हिडिओ. एकदम सांगायला चालू केलं की मला किलो कुठे मला सांगोला नाही माहिती, किंवा मी असं जगतोय की माझं देवापुढे नैवेद्य ठेवतो तुम्ही खाऊन जगतोय, की माझ्या एवढ्या बहिणी आहेत त्या. त्याने रियालिटी सांगितले. पण मला असं झालं की तो व्हिडिओ कट नाही करू वाटला, कारण इमोशनलच बनला. कारण मी त्यामध्ये एवढं पण सांगितलं होतं लास्टला जेव्हा मी प्रँक कॉल व्हिडिओ ठेवला किंवा मी सांगितलं, मी असं बोलून पण सांगितलं त्यामध्ये की मला वाईट वाटते खूप, मी उगाच प्रँक कॉल व्हिडिओ केला आणि तो प्रँक व्हिडिओ झालाच नाही, इमोशनल व्हिडिओ बनला आणि त्याची खरी परिस्थिती ऐकून मला खरंच वाईट वाटतं. मी सगळं बोलले. लोकांपर्यंत हा व्हिडिओ कसा पोचलाय की कट करून पोचलाय. अगोदरचा स्टार्टिंगचा मी विचारलंय ओपनिंग वगैरे आहे, त्याचा तो व्हिडिओ फक्त कट करून लोकांनी यूट्यूबच्या चॅनलला टाकून आपल्या आपल्या ते व्हायरल गेलेले आहेत. त्यामुळं काही लोकांना ही सत्यता माहीत नाही की मी त्याच्या लास्टला मी काय बोलले. आणि माझ्या पण चॅनलला येऊन 2.5 लाख व्ह्यूज क्रॉस झालेत, पण माझ्या पण चॅनलला काही लोकांनी येऊन असं केलं, कमेंट केली, ज्या की मावशी वगैरे, त्यांचं एज मला नाही माहिती, त्यांचे DP वगैरे नव्हते. त्यांनी मला क्वेश्चन केला की असं एकाची मजाक नाही उडवायची किंवा तू बोलली 5,000 तर दे. मी त्यांना हे बोलले की तुम्ही लास्ट व्हिडिओ पूर्ण बघा, पूर्ण व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्ही एखाद्याला कमेंट करा, कारण मी प्रँक कॉल व्हिडिओ आणि एवढं सांगते, काही लोकांनी मला जे बोलले ना की तू फेमस होण्यासाठी व्हिडिओ अपलोड केला, माझा ओरिजिनल व्हिडिओ 8 महिन्यापूर्वीचा आहे आणि हा व्हिडिओ माझ्याकडे अजून पण 2-3 रेकॉर्डिंग पडलेत सूरज बरोबर बोलतानाचे प्रँक कॉल व्हिडिओ, पण तेवढे काही खास नाहीत आणि एवढे काही खास झाले नाहीत, तर कारण सूरजला खेचलेले एवढं काही समजत नाही. तो एकदम सिम्पल माणूस आहे. आपल्यासारखं एखाद्याला काही खेचायला लागलं तर आपण डायरेक्ट शिव्या देतो, अरे काय बोलतोस तो, असं बोलून जातो. पण त्यामध्ये काही नॉर्मल नाही. मला जर फेमस व्हायचं असतं तर मी अजून पण ते व्हिडिओ अपलोड केले असते, पण नाही. नंतर मी कंटेंट तो चेंज केला आहे. मी एक 7-8 व्हिडिओ प्रँक कॉल व्हिडिओ बनवल्यानंतर मी कंटेंट चेंज केला, नॉर्मल फॅमिली कुठं गेलेली फिरायला वगैरे ते टाकते. बाकी मला हेच बोलायचं आहे, कारण मी प्रत्येकाला कमेंटच्या खाली हे देऊ शकत नाही. माझ्या ओरिजिनल व्हिडिओला कमेंट घाण नाही आल्या, कारण कोणती 7-8 आलेले आहेत, त्यांनी क्वेश्चन केलेले की तू कशाला असं बोलायचं वगैरे ते, पण त्यांनी तो पूर्ण व्हिडिओ पाहिला नव्हता. तो पूर्ण व्हिडिओ पहा आणि मग मला कमेंट करा, कारण प्रँक हां, आणि काही लोकांना प्रँक व्हिडिओ हा समजतच नाही की त्या गरिबाची कशाला, काहींना प्रँक कॉल व्हिडिओ समजतच नाही की तू गरिबाची कशाला खेचतीये की मजाक कशाला घेतली, परत असं करू नको. मला एक सांगायचं आहे, प्रँक कॉल व्हिडिओ ह्याचा अर्थ मीच तुम्हाला सांगते. प्रँक व्हिडिओ म्हणजे एखाद्याची चेष्टा करणे, एखाद्याची मजाक करणे, एखाद्याला फसवून कॉल करणे, फसवणे, ह्याला प्रँक कॉल व्हिडिओ बोलतात. हे समजून घ्या. मी क्लिअरली थंबनेलमध्ये आहे प्रँक कॉल व्हिडिओ. काही बोलताय राव, काही येऊन कमेंट करताय. पहिली गोष्ट, माझ्या चॅनलला कमेंट खराब नाही आल्या, पण ज्यांनी ज्यांनी कमेंटला फेसबुकला माझे यूट्यूब कॉपी करून त्यांच्या यूट्यूबला पोस्ट केले आणि काही काही 19 मिलियन, 18 मिलियन, असे 1 मिलियन असे बरेच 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 चॅनलला व्ह्यूज गेलेत. जाऊ द्या, माझ्यामुळे जर एखाद्याची ग्रोथ असेल तर हो द्या, मला काही प्रॉब्लेम नाही आहे. पण त्याच्यामध्ये पण घाण कमेंट केलेत की त्यांनी फक्त लोकांचा पण बघण्याचा उद्देश म्हणजे बघण्याचा, जे लोक बघतात त्यांचं पण काही चुकीचं नाही. ज्याने अपलोड केलं ना त्याने मेन पार्ट अपलोडच नाही केला, ज्यामध्ये मी बोलले की मला वाईट वाटतंय, मी कमेंट प्रँक कॉल व्हिडिओ बनवले. खरं तर मला तो पोस्ट करायचा नव्हता, पण तेव्हा मी प्रँक कॉल व्हिडिओ बनवत होते तर होता, तर मी केला होता पोस्ट, आणि तो मी 8 महिन्यापूर्वीचा केला होता. आत्ता मी खरंच पोस्ट नाही केला. ज्यांनी ज्यांनी आत्ता पोस्ट केलं त्यांच्यामध्ये कमेंट पण केलेत की तुला फेमस होण्यासाठी तू आत्ता पोस्ट केला वगैरे व्हिडिओ. माझा ओरिजिनल व्हिडिओ 8 महिन्यापूर्वीचा आहे. आणि एखाद्याला खरंच आता तुम्ही म्हणसाल की तू मग कशाला सांगायचं, कारण प्रत्येकाला कमेंट बॉक्समध्ये मी उत्तर नाही देऊ शकत, त्यामुळे मी हा व्हिडिओ बनवला आहे. आणि सूरज खरंच खूप छान खेळतोय आणि खरंच खूप साधा माणूस आहे. आणि आता मी पण गावाला जाताना त्याच्या घरी जाताना जाणारच आहे, भेटून जाणारच आहे. व्हिडिओ पण आला तर येईल, नाही तर छोटासा बोललेलं वगैरे. पण असं काही नव्हतं की त्याची खेचायची वगैरे. प्रँक व्हिडिओ हा असतो की एखाद्याची चेष्टा करणे किंवा एखाद्याला फसवून कॉल करणे किंवा एखाद्या मजाक करणे. मी फक्त तेवढंच केले, त्यालाच बोलतात प्रँक कॉल व्हिडिओ. बाकी काही नाही. मला फक्त कमेंटला उत्तर द्यायचं नव्हतं म्हणून डायरेक्ट बोलायचं होतं, कारण एक छोटासा व्हिडिओ बनवायचा होता की प्रत्येकजण आता कमेंट करायला लागलेत की तुम्हाला आत्ता कळते की तो किती गरीब आहे किंवा साधा आहे, असा नाही आहे. कारण मी पहिल्यापासून त्या संग बोलते, 5-6 वेळा कॉल पण झालेले आहे, बोलणं पण झाले.
का तो मुसंडी काय ते पिक्चर यायचा होता, त्याच्यामध्ये पण माझी शूटिंग झाल्या वगैरे. मला ऑलरेडी सगळं माहिती होतं. मी असं कसं काय मजाक करीन? आणि मला फेमस व्हायचं झालं असतं तर माझ्याकडे अजून पण त्याचे कॉल रेकॉर्डिंग पडलेले आहेत, नॉर्मल व्हिडिओ बनवलेले, ते पण मी टाकून दिले असते ना फेमस होण्यासाठी. पण माझा आता कंटेंटच तो यूट्यूबचा नाही आहे, त्यामुळे मी तो पोस्टच नाही केला. आणि लक अशी की तो व्हिडिओ आत्ता व्हायरल झाला, 15,000 व्ह्यूज होते. त्याच्यानंतर व्हिडिओ तो नॉर्मल व्ह्यूज येत होते. त्यानंतर तो बिग बॉसमध्ये गेल्यानंतर माझे ते एकदम अचानक व्हिडिओ व्हायरल झाला. तो मी असं मुद्दामन नाही केलेलं ना, व्हिडिओ व्हायरल झाला. आणि त्याच्यामध्ये असं काही चुकीचं बोललेलीच नाही आहे पहिली गोष्ट. बस एवढं सांगायचं होतं. ह्या व्हिडिओची सत्यता हीच आहे. आणि प्लीज वाईट कमेंट करू नका. ज्यांनी ज्यांनी माझे व्हिडिओ कॉपी करून पेस्ट केलेत त्यांनी, खरं सांगते, जे मी मेन बोलले ना ते पोस्ट नाही केलेली, फक्त जे आहे ना कट करून तेवढंच टाकलेले. त्यामुळे त्या तेवढ्या ह्याच्यावरती कमेंट खराब करू नका. ओरिजिनल व्हिडिओ माझ्या चॅनलला अपलोड झाला आहे, तो पूर्ण पहा. आणि बस एवढं सांगायचं होतं. Thank you.